मी महाज्योती संशोधक विद्यार्थी कृती समितीमार्फत आज अ, या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेलो आहे. आमची प्रमुख मागणी अशी आहे की विद्यापीठाच्या नोंदणी दिनांकापासून आम्हाला फेलोशिप देण्यात यावी, कारण की ही संस्था ऑगस्ट दोन हजार एकोणीस पासून स्था- स्थापना झाली, तेव्हापासून आम्ही ही मागणी करतोय, परंतु संस्थेने आजपर्यंत दखल घेतली नाही. आम्ही याच मागणीसाठी गेल्या वर्षी एप्रिल महिन्यामध्ये सलग तीन दिवस आमरण उपोषण या ठिकाणी केलेलं होतं. त्यावेळेस तत्कालीन म- मंत्र्यांनी आम्हाला दूरध्वनीवरून आश्वासन दिलं होतं की मी येत्या चार दिवसामध्ये तुमची मागणी ही अ, पूर्ण करतो. तर आणि त्यावेळेस आमचं उपोषण सोडवलं गेलं, परंतु ते- त्या मागणीला आज जवळपास चौदा महिने होऊन गेले त्या आमरण उपोषणाला, तरी देखील आमची मागणी काही त्यांनी पूर्ण केलेली नाही. त्यामुळे आम्ही परत एकदा या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेलो आहे. बळीराम चव्हाण, महाज्योती संशोधक विद्यार्थी कृती समितीचे अध्यक्ष.
अं, काय सांगाल सर, या ठिकाणी महाज्योतीचे विद्यार्थी बसलेले उपोषणाला, आपली काय चर्चा झाली यांच्यासोबत?
अ, महाज्योतीचे आमचे जे पीएचडी फेलोशिप धारक विद्यार्थी आहे, अ, त्यांची ही बरीच जुनी मागणी आहे की नोंदणी दिनांकापासून त्यांना पीएचडी फेलोशिप देण्यात यावी. अ, त्यांची ही मागणी आम्ही शासन स्तरावर पोहोचवलेली आहे. त्यांचं आज निवेदन स्वीकारायचं होतं. त्यांना आम्हाला विनंती करायची होती की बाबांनो, जर आपलं अ, उपोषण स्थगित करता आलं, मागे घेता आलं तर आपण घ्या, परंतु अ, विद्यार्थी उपोषण स्थगित करायला तयार नाही आहेत. त्यांची जी मागणी आहे नोंदणी दिनांकापासून फेलोशिप द्यावी, ही अ, सारथी, बार्टी, महाज्योती या तिन्ही संस्थांच्याशी निगडीत आहे आणि याचा जो निर्णय होईल तो धोरणात्मक निर्णय असेल. तो एकाच बॅचला नव्हे तर इतर सर्व बॅचला आणि याच्या पुढच्या बॅचला पण कदाचित लागू होईल. तर अ, त्यांची ही मागणी आम्ही शासन स्तरावर ऑलरेडी पोहोचवली आहे आणि पुन्हा आजच्या चर्चेच्या अनुषंगानं त्यांची ही मागणी आम्ही शासन स्तरावर पोहोचवणार आहोत.
पण अं, विद्यार्थ्यांना वारंवार उपोषण करावं लागत आहे, आंदोलन करावं लागत आहे, मागणी मान्य होत नाही, काय काय?
अ, ही मागणी धोरणात्मक स्वरूपाची आहे, याच्यावर वित्तीय भार असणार आहे, तर शासन स्तरावरच याचा निर्णय होऊ शकतो आणि ही मागणी आम्ही शासनाकडे पोहोचवलेली आहे.